नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मराठा आरक्षण आणि ओबीसींचा विरोध हा वाद जो आहे किंवा एकंदरीतच मनोज जरांगे पाटील एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला laxman hake हा जो वाद आहे या दोघांमधला, हा वाद आता खूप खालच्या स्तराला गेलेला आहे की काय असा प्रश्न पडतोय. त्याचं कारण असं आहे की एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणारे हे नेते आता अगदी महिलांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. laxman hake यांनी काल परवाच एक असं विधान केलेलं आहे ज्यामुळे मराठा बांधवांच्या भावना ह्या त्यांना ठेच लागलेली आहे आणि त्यावरून वेगवेगळ्या ठिकाणी मनो laxman hake यांच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल झालेले आहेत. अगदी महिला आयोगापर्यंतच्या त्यांच्या तक्रारी पोहोचलेल्या आहेत. महिला आयोगाला तक्रार करणाऱ्या ज्या डॉक्टर कांचन पाटील ज्या आहेत त्या आज आपल्यासोबत आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या त्या समन्वयक आहेत राज्याच्या. नवी मुंबई येथून त्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. मुंबई आउटलुकमध्ये मॅडम आपलं स्वागत आहे. आणि हा हा म्हणजे मूळ मुद्दा जो आहे जिथून सुरू झाला मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण, ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
नमस्कार, धन्यवाद. मराठा आरक्षणाचा विषय खरं तर हा खूप जुना विषय आहे. गेले अ, साधारण तीस चाळीस वर्ष मराठा समाज हा आरक्षणासाठी प्रचंड धडपड करत आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की आमच्या आधीची जी पिढी होती ती थोडीशी आरक्षणाच्या बाबतीत, म्हणजे माझ्या वडिलांची पिढी म्हणूया किंवा आजोबांची पिढी म्हणूया, तर ती थोडंसं आरक्षणाच्या बाबतीत सजग नव्हती किंवा त्यावेळी त्यांना तशी गरज वाटली नसेल. पण आता जसं जसा काळ पुढे जाऊ लागलेला आहे आणि आरक्षणाची गरज ही खूप मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलेली आहे.
बर
आपण जर आरक्षणाची जे आकडेवारी जर बघितली तर प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठा समाजाची प्रचंड पिछाट झालेली आहे. मध्यंतरी माननीय आशिष शेलारजी यांनी सभागृहातच मागच्या सभागृहात एक माहिती दिली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी ती सविस्तर आकडेवारी दिली होती आणि ती सरकारी आकडेवारी होती, त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवायला आपल्याला काही हरकत नाही. तर त्या आकडेवारी आकडेवारीमध्ये मराठा समाज हा किती प्रमाणात नोकरी आणि शिक्षणामध्ये मागे पडलेला आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि त्याच्यामुळे मराठा आरक्षणाची मागणी ही जोर धरू लागलेली आहे. मुळात मराठा समाज हा आजपर्यंत कुणाच्याही आरक्षणाच्या विरोधात काम करणारा नाही. सगळ्यांना त्यांच्या हक्काचं मिळावं हाच हीच भूमिका घेऊन मराठा समाज कायम वाटचाल करत आलेला आहे. परंतु आता जेव्हा जेव्हा मराठा समाजाने स्वतःसाठी काही मागितलं तर त्यावेळी बऱ्याचदा विरोध झालेला आपल्याला दिसतोय. आणि आता सुद्धा आरक्षणाच्या निमित्ताने जसं आपण आता बोललात तसं आरक्षणाच्या विषयी बोलताना काही लोकांनी थोडंसं पातळी सोडून काही वक्तव्य केलेले आहेत. तर एक महिला म्हणून किंवा एक मराठा क्रांती मोर्चाचे काम करणारी मी स्वतःला समन्वयक नेहमी कार्यकर्तीच म्हणून घेते.
तर मला असं वाटतं की मराठा समाजाचा हा जो आरक्षणाचा विषय आहे तो कुठल्या जातीच्या विरोधात नाही, तो कुठल्याही आरक्षणाच्या विरोधात नाही. आमची काही काळा कारणामुळे पिछाट होत आहे शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये, तर तो हक्क आम्हाला थोडासा बाकीच्या बांधवांच्या बरोबरीने मिळावा म्हणून मराठा आरक्षणाची ही मागणी आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठल्या जातीच्या वाट्याचं घेणं किंवा कुणाला धक्का लागणं ही मराठा समाजाची बिलकुल इच्छा नाही. ह्याच्या संदर्भात सविस्तर आकडेवारी मी खूप चांगल्या पद्धतीने देऊ शकते, परंतु आज आपला विषय महिलांच्या संदर्भात जे चुकीचं वक्तव्य होणार.
हो, बरोबर आहे, परंतु आता आता ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये येऊन आंदोलन केलं, उपोषण केलं, हजारोच्या संख्येने त्यांचे समर्थक मुंबईत आले आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या दोन सप्टेंबर रोजी पूर्ण झाल्या. सरकारने त्यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या. त्यामधली सगळ्यात महत्वाची मागणी ही होती की हैदराबाद गॅझेटियर लागू करा. तर ते लागू करण्याच्या संदर्भातला जी आर काढलाय आणि आता काल परवाच आज आजच विखे पाटील यांचं स्टेटमेंट आहे की मराठा बांधव म्हणजे तरुणांना कुणबी सर्टिफिकेट मिळणं आता सुरू झालेलं आहे. एका बाजूने हे दिसतंय, दुसऱ्या बाजूला मराठा अभ्यासकच असं म्हणतायत की पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक झालेली आहे, कारण त्या गॅझेटियर लागू जरी झालं तरी त्यातून काही मिळणार नाहीये. सरकार देखील असं म्हणतंय, म्हणजे अगदी मुख्यमंत्री देखील असं म्हणाले की ज्यांच्याकडे कुणबी काही दाखले आहेत, काही नोंदी आहेत, त्याच लोकांना, त्याच तरुणांना किंवा त्याच व्यक्तींना ओबीसी म्हणून सर्टिफिकेट मिळेल. हे फसवणूकच झालेली आहे.
मी थोडंसं ह्या सगळ्या घडामोडींकडे पॉझिटिव्हली बघते. मी कायम सकारात्मक विचार करणारी व्यक्ती आहे.
बर
Something is better than nothing असं मी बऱ्याचदा म्हणत असते. आणि मला असं वाटतं की मनोज दादांनी जे आंदोलन उभारलं आणि समाजाने त्यांना जो प्रतिसाद दिला त्याच्यावरून खरं तर सगळ्यांच्या लक्षात हे यायला पाहिजे होतं, स्पेशली मराठा राजकीय नेत्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की मराठा समाजाच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे. मनोज दादा ज्यावेळी वाशीमध्ये आले आणि तिथून ते परत गेले त्यावेळी सुद्धा मनोज दादांवर ह्या पद्धतीची टीका केली गेली होती. ती काही दुसऱ्यांनी केली होती, काही आमच्यातल्या काही व्यक्तींनी केली होती. सेम तसाच प्रकार आता सुद्धा घडलेला आहे. हैदराबाद गॅझेटर लागू झाल्याने काही फायदा होणार नाही असं बऱ्याच जणांचं मत आहे. पण मुळात जर त्यांनी विचार केला, हैदराबाद गॅझेटियरमध्ये तिथे प्रत्येक गावामध्ये कुठल्या जातीची किती संख्या आहे हे सांगितलं गेलेलं आहे. समजा ए नावाचं एक गाव आहे आणि त्याच्यामध्ये जर दोनशे कुणबी समाजाचे कुटुंब आहेत असं आपण गृहीत धरलं आणि आज जर आपण त्या नोंदी बघायला गेलं तर तिथे समजा कुणबी घरं ही जे दहा दहाच असतील तर उरलेले नव्वद घरं गेले कुठे?
बरोबर
मध्यंतरी आपल्याला सर्वांना माहिती असेल की अनेक काळाच्या ओघामध्ये अनेक मरा पूर्वी कुणबी नोंदी असलेल्या अनेक मराठ्यांनी स्वतःला मराठा हे लावून घेतलं गेलेलं आहे. माझ्या स्वतःच्या घरामध्ये आज माझ्या जातीच्या दाखल्यावर जरी हिंदू मराठा लिहिलेलं असेल तरी माझ्या सख्या भावाच्या, माझ्या चुलत भावाच्या, माझ्या चुलत चुलत भावांच्या म्हणजे माझ्या आजोबांच्या या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. याचा अर्थ काय होतो की काळाच्या ओघात अनेक पूर्वी कुणबी नोंदी असलेल्या अनेकांनी काळाच्या ओघामध्ये मराठा हे लावणं पसंत केलं असेल. आता त्यावेळी का घडलं, हे का लावलं, हा वेगळा विषय आहे. पण इव्हन सरकार पण असं म्हणतंय की ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत किंवा ज्यांचे पूर्वीचे पुरावे आहेत तर त्यांना आम्ही कुणबी सर्टिफिकेट, सरकार हे
त्यांनाच मिळेल. म्हणजे सरसकट सगळ्यांना मिळणार नाही, तर ज्यांच्या नोंदी आहेत, ज्यांच्याकडे असे काय पुरावे आहेत, कागदपत्र आहेत, मग ते जमिनीचे असतील, आणखीन कोणत्या गोष्टीचे असतील, त्यांनाच हे मिळेल. चर्चा आपण पुढे घेऊन जाऊयात. मूळ मुद्दा जो होता आपला की laxman hake यांनी केलेलं स्टेटमेंट, जे विधान आहे, त्यामुळे दुखावलेल्या भावना आणि त्यांच्या त्यानंतर मराठा समाजाकडून जी ऍक्शन घेण्यात आली तो मुद्दा आहे. परंतु तो मुद्दा आपण थोडा वेळासाठी बाजूला ठेवूया. मनोज जरांगे पाटील यांनी जरी महिलांच्या संदर्भामध्ये थेट बोललेलं नसलं, एक मुद्दा तो आलाच होता, देवेंद्र फडणवीस यांच्या आईवरती त्यांनी काही टीका टिप्पणी केली होती, त्यावरून देखील त्यांना माफी मागितली होती किंवा असं काही. तर हे मुद्दे जे आहेत ते दोन्ही नेत्यांकडून होताना दिसत आहेत ना, त्याच्यामध्ये समाजाचं काय होतंय? समाजाला काहीच फायदा होत नाहीये.
समाजाचा जो लढा आहे आरक्षणाचा तो तर एका बाजूने पुढे जातोय. मला असं वाटतं की ज्यावेळी मनोज दादांवरती खूप सारी टीका केली जाते, मनोज दादा स्वतः सांगतात की मी काही खूप शिकलेला नाहीये. एक गावाकडच्या भाषेमध्ये काही शब्द निघून जातात. तुम्ही माझं जर लिखाण बघितलं, माझं बोलणं बघितलं तर माझ्या बोलण्यात लिखाणात शब्द जात नाहीत, पण गावाकडच्या इन जनरल बोलण्यामध्ये शब्द काही समजा चुकून एखादा गेला तरी मनोज दादांनी मोठ्या मनाने त्या विषयावरती माफी मागितलेली आहे. आता मराठा महिलांविषयी एका आता ह्या सो कॉल्ड ओबीसी एका नेत्याने जे शब्द वापरले तर ते त्यांची माफी मागतील का? मनोज दादा दरवेळी जेव्हा जेव्हा त्यांच्याकडून असा काही शब्द वापरला गेलेला आहे ते इनोसंटली वापरतात असं माझं मत आहे. त्यांचा काही पर्पज नसतो की स्पेसिफिक कोणाला टार्गेट करायचंय म्हणून काही ते बोलत नाहीत. पण जेव्हा त्यांना असं वाटतं की अरे हा मी हा शब्द नको होता बोलायला, ते मोठ्या मनाने त्यांनी माफी मागितली. ते म्हणतात की हा माझ्याकडून निघून गेला, माझा काही असा हेतू नव्हता. पण आज मराठा महिलांविषयी जे काय हाके हे बोललेले आहेत तर ते त्यांचे शब्द मागे घेतील का? मुळात म्हणजे तुम्ही जाहीर भाषणामध्ये बोलता त्यावेळी महिलांना मध्ये घेण्याचं कारण काय? महिलांना, मराठा समाजातल्या महिलांना जर कुणाशी लग्न करायचं असेल तर त्या स्वतः निर्णय घेतील. हाके बोलणारे कोण? बरं, हाके ज्यावेळी असं बोलतात त्यावेळी त्यांनी असं बोललं, आज आज त्यांचं स्टेटमेंट आहे, काल की आजचं त्यांचं स्टेटमेंट आहे की मी आंतरजातीय विवाह संदर्भात बोलायला गेलो, ह्या लोकांचं मी पुरोगामित्व उघडं पाडलं, सरंजामी वृत्ती उघडी पाडली, तर विषय तो नाही. आज मराठा समाजातही अनेक मुलं आणि मुलींचे इंटरकास्ट मॅरेज होतात, त्याला समाज पूर्वी विरोध करत असेल, आज विरोध कमी होताना दिसतो. आपण शहराच्या ठिकाणी राहतो तर हा जातीपातीचा भेद तर हा आता कुठे राहिलेला नाहीये. मी अशी कितीतरी उदाहरणं दाखवू शकते की धनगर आणि मराठा, मराठा आणि धनगर आजही लग्न झालेली आहेत, होत आहेत, ते त्यांचं पर्सनल लाईफ आहे. पण ह्या व्यक्तीनं जाहीर भाषणामध्ये ही भाषा केली की आमचे अकरा मुलं आणतो आणि तुमच्या म्हणजे दुसरा भाग असा होता की तुमच्या अकरा मुली आणा. त्याच्याऐवजी जर सामाजिक समता त्यांना स्थापन करायची असती तर त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की आमच्यातली पाच क्वालिफाय मुलं आणि पाच क्वालिफाय मुली आणतो आणि तुम्ही हे करा. मुळात म्हणजे कुठल्या मुलींनी कुणाशी लग्न करायचं किंवा कुठल्या मुलांनी कुणाशी लग्न करायचं ते त्यांच्या घरातले लोक ठरवतील. दुसरा मुद्दा, ते असं म्हणतात की तुम्ही आता ओबीसीत आलात म्हणजे आपण समान झालो वगैरे, तर ठीक आहे, हा आरक्षणाचा लढा आहे, हा सामाजिक मागासलेपणाचा लढा आहे, हा नोकरी आणि शिक्षणाचा जो विषय आहे त्याच्यासाठी आरक्षणाचा हा मुद्दा कायम पुढे केला जातो. जो उपेक्षित वर्ग आहे, जो विस्थापित वर्ग आहे, तो हा आरक्षणाचा लढा लढतोय. आमच्यातले प्रस्थापित लोक असा लढत नाहीत. आज आपण कितीतरी नेत्यांच्या मुलांची लग्न बघितली लेटेस्ट झालेली, तर ते अनेक वेगळ्या वेगळ्या जातीच्या मुलांशी आणि मुलींशी लग्न झालेली आहेत. मग आंतरजातीय विवाहाचा हा प्रश्न इथे येत नाही. मुळात म्हणजे तुम्ही जाहीर भाषणामध्ये हे असं बोलता की आमच्याकडचे अकरा मुलं आणतो आणि तुमच्या मागे उभे राहिलेले लोक म्हणजे कुत्सितपणे हसतात किंवा जे विचित्र पद्धतीने हसतात. हा एक टीज करण्यासारखा विषय होता आणि ते आम्हाला बिलकुल आवडलेलं नाही. आणि ओबीसी हा एक प्रवर्ग आहे, ओबीसी ही जात नाहीये. ओबीसी प्रवर्गामध्ये अनेक शेकडो जाती आहेत. तर मला ह्या बोलणाऱ्या नेत्याला हा एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या सगळ्या जाती एकमेकांशी लग्न करतात का, हे त्यांनी सांगावं. जर ते करत असतील आणि असे वैयक्तिक पर्सनली हा विषय वेगळा असतो. ज्यावेळी तुम्ही सामाजिक स्तरावरती तुम्ही मोठ्या समूहाला टार्गेट करून बोलता त्यावेळी ते मुद्दाम टार्गेट करून बोलल्यासारखं असतं, त्याला माझा आक्षेप आहे. नाहीतर आंतरजातीय विवाह तर आता खूप जास्त होतात, शहरांमध्ये तर हा विषय आता राहिलेला नाहीये.
बर
असे कितीतरी लोक आहेत की ज्यांचे वेगळ्या जातीमध्ये लग्न झालेले आहेत आणि ते आनंदाने राहतात, त्याच्यामुळे हा मुद्दा वेगळा आहे. पण तुम्ही जे टीज केल्यासारखं जे हाके बोलले तर त्याला माझा वैयक्तिक वैयक्तिक आक्षेप आहे. आणि मराठा समाज केवळ ह्या गोष्टीमुळे चिडलेला आहे की तुम्ही आमच्या घरातील महिलांपर्यंत गेलात आणि जर तुमचा लढा हा ओबीसी आरक्षण वाचवण्याचा आहे, मुळात म्हणजे हाके स्वतः एनटीसी मध्ये येतात. मराठा समाज कुणबी ज्यांचे पुरावे आहेत ते पुरावे घेऊन जर मराठा समाज जर ओबीसी मध्ये गेला तरी पण हाकेंच्या ज्या समाज ते ज्या समाजातून येतात त्या समाजाला धक्का लागत नाही. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे ज्या प्रवर्गातून येतात त्या प्रवर्गाला धक्का लागत नाही.
बर प्रवर्गातून येतात.
मग हे जे पॉकेट्स आहेत आरक्षण ओबीसी आरक्षणाचे पॉकेट्स आहेत, जर मराठा समाज तुमच्या पॉकेटमधला मागत नाही तर तुम्ही विरोध का करता? बरं, विरोध करता तर त्याला एक मर्यादा असते. तुम्ही अतिशय खालच्या पातळीवरून सतत प्रोव्होक केल्यासारखं बोलत असता. आता ह्या ज्या नेत्याचं आहे तर त्यांचं बोलणं असंच आहे की तुम्ही कुणबी सर, ते असंही बोलले जात चोरांनो. जात चोर हा विषय कसा येतो, हाकेंनी ते सिद्ध करून दाखवावं की आम्ही कुणाची जात चोरलेली आहे. आता जसं मी बोलले की माझ्या आजोबांच्या पूर्वीच्या आमच्या जर कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, पण आज माझ्या दाखल्यावरती हिंदू मराठा आहे, पण माझा चुलत चुलत भाऊ त्यांच्याकडे जर कुणबी दाखले आहेत कारण त्यांनी ते पुरावे शोधलेत.
बरोबर.
काळाच्या ओघामध्ये लोकांना आरक्षणाचं महत्व लक्षात आलेलं आहे. आरक्षणा वाचून काय होतं, मला स्वतःला नाईन्टी पर्सेंट होते, मला एमबीबीएस ला मिळालेलं नाही. माझ्यासारख्या व्यक्तीला तर आरक्षणाचं महत्व खूप माहिती आहे. पण जेव्हा आम्ही आमच्या जातीसाठी बोलतो तेव्हा आम्ही दुसऱ्याच्या जातीवरती टीका करत नाही, दुसऱ्याच्या जातीतल्या महिलांवरती आम्ही टीका करण्यासारखं बोलत नाही, कारण हे सगळे आमचे भावंड आहेत. आणि महाराष्ट्राचं सौंदर्य, देशाचं सौंदर्य ह्याच्यामध्येच आहे की आपल्याकडे सगळ्या जाती एकमेकांशी खूप चांगल्या पद्धतीने राहतात, बोलतात.
बरोबर.
हे एक भरजरी वस्त्र आहे, ते वेगळ्या वेगळ्या रंगाच्या धाग्याने विणलेलं आहे आणि हाकेसारखे लोक मुद्दाम प्रवोक करण्यासारखं बोलून ह्या धागा उसवण्याचं काम करतात. तुमचा आरक्षणाचा विषय तुम्ही आरक्षणापुरता बोला, तुम्ही महिलांवरती बोलू नका. आणि जर महिलांवरती बोलत असतील तर आज ओबीसी प्रवर्गामध्ये अनेक मुस्लिम जाती सुद्धा आहेत. हाकेंनी त्यांच्या घरातील, मला बोलायला आवडत नाही, पण त्यांनी अशा किती त्यांच्या जवळच्या लोकांच्या मुलींचे विवाह ते या ह्या लोकांशी करून देतील, असं नाही पाहिजे. हा एक प्रत्येकाचा एक, जरी ओबीसी मध्ये सगळ्या जाती एकत्र असतील तरी प्रत्येकाला त्याचे रोटी बेटी व्यवहार करण्याचं स्वातंत्र्य आहे. मुद्दा हा सामाजिक आहे, आरक्षणाचा मुद्दा हा कायम नोकरी आणि शिक्षणाशी निगडीत आहे.
बर.
त्याच्यामुळे त्यांनी वैयक्तिक ह्या गोष्टीमध्ये जायला नाही पाहिजे होतं. जर मराठ्यांच्या मुलींना किंवा त्यांच्या प्रवर्गात किंवा कुठल्याही मुलींना किंवा कुठल्याही मुलांना जर त्यांच्या सामाजिक जीवनात कुठली मुलगी आवडली ते करू शकतात लग्न, त्याला कुणाचीच बंधनं नाहीत.
बर.
सरकार सुद्धा अशा विवाहांना प्रोत्साहन देतं. मुळात शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी असे विवाह केलेले आहेत, त्यांनी धनगर आणि मराठा विवाह केलेले आहेत, किती मोठी क्रांती होती.
हो.
पण त्या शाहू महाराजांनी ज्यावेळी सगळ्या समाजासाठी, बहुजनांसाठी, त्यांचे सगळ्या समाजावरती खूप मोठे उपकार आहेत, ज्यावेळी शाहू महाराजांनी ही मोठी क्रांती शंभर वर्षापूर्वी करण्याचं धाडस दाखवलं, सव्वाशे शंभर सव्वाशे वर्षापूर्वी, त्याच वेळी महाराजांनी ज्यावेळी हॉस्टेल्स तयार केले होते, मी स्वतः कोल्हापूरमध्ये गेले होते आणि ते हॉस्टेल्स मी बघितलेले आहेत, त्यावेळी त्यांनी सगळ्या जाती धर्माचे हॉस्टेल्स एकत्र केले नाहीत.
बर.
त्यांनी प्रत्येक मराठ्यांचं एक वेगळं आहे, मुस्लिमांचं वेगळं आहे, आणखी तरांचं वेगळं आहे, लिंगायतांचं वेगळं आहे.
लिंगायतांचा वेगळा आहे.
का शाहू महाराजांनी केलं? कारण त्यांना हे माहिती होतं की हे सगळे मुलं, बहुजनांची मुलं वेगळ्या वेगळ्या जातीशी निगडीत आहेत, त्यांचे खानपानाचे जे गोष्टी आहेत त्या वेगळ्या आहेत. प्रत्येक जण पण शाळेमध्ये ते एकत्र जात होते, पण राहत तर वेगळे वेगळे होते ना. त्यामुळे हाके ज्यावेळी ह्या गोष्टी बोलतात तर ते अतिशय चुकीचं आहे आणि ते सतत प्रवोक करणार करणारं वक्तव्य करतात असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ज्या माणसाला शंभर दोनशे मतं पडत नाहीत, ज्याचं डिपॉझिट जप्त होतं, तो माणूस स्वतःला ओबीसीचा नेता असं म्हणून कसं घेऊ शकतो? मला मुळात हा प्रश्न आहे. आणि ओबीसीचे अनेक नेते, जसं मी हरिभाऊ राठोडांचं नेहमी नाव घेते, त्यांची भूमिका जरी ते ओबीसी प्रवर्गाचे असेल तरी त्यांची भूमिका कायम सामाजिक न्यायाची असते. त्यांनी मराठा समाजाला अनेकदा सपोर्ट केलेला आहे. दीपक दादा केदार, परवाच मी त्यांना मेसेज केला होता, दीपक दादा सुद्धा, दीपक दादा केदार सुद्धा कायम मराठा समाजाच्या सोबत असतात, तसेच ते इतर समाजाच्या सोबत सुद्धा असतात. तुम्ही ज्यावेळी एखाद्या समाजाचं नेतृत्व करता त्यावेळी त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्या समाजाचा हेट करावा, त्यांच्या भावना दुखावाव्यात. त्याच्यामुळे ह्या अशा बोलणाऱ्या आणि आक्रमक वक्तव्य करून जातीभेद वाढवणाऱ्या लोकांनी खरं तर कुठेतरी स्वतःच्या तोंडाला आळा घालणं गरजेचं आहे. आणि केवळ ह्यासाठीच मी महिला आयोगाकडे एक विनंती पत्र पाठवलेलं आहे की ही अशी
तोच मुद्दा मी घेऊन येतोय की त्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावरती एफ आय आर झालेले आहेत, एनसीस झालेले आहेत. तुम्ही तर थेट अगदी महिला आयोगापर्यंत गेलेला आहात. किती अपेक्षा वाटते? कारण एक एका बाजूने असे देखील हाकेंवरती आरोप होत आहेत की सरकार मागे आहे त्यांच्या, किंवा सरकारचा जो पक्ष आहे भाजप त्यांचं पूर्णपणे वदर वरदहस्त आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या पाठिंब्यामुळे ह्या सगळ्या अशा गोष्टी ते करतायत. त्यामुळे आता त्यांच्याच हातात पोलीस आहे, त्यांच्याच हातात महिला आयोग आहे, त्या सरकारकडे किती अपेक्षा आहे, काय कारवाई होईल अशी?
वैयक्तिक जेव्हा मी महिला आयोगाकडे तक्रार केली त्यावेळी आमच्या समाज बांधवांकडून अशा प्रतिक्रिया आल्या की महिला आयोग ह्याच्यामध्ये काही करणार नाही. पण मला अजूनही रुपालीताईंकडून अपेक्षा आहेत की त्या ह्याच्यात नक्की लक्ष घालतील, कारण मागे एक दोन प्रकरणांमध्ये मी महिला आयोगाकडे गेले होते आणि मला महिला आयोगाकडून खूप तत्परतेनं रिप्लाय सुद्धा आला होता.
बर
तर मी तुमच्या माध्यमातून पण हे नक्की सांगू शकते की मला रुपाली ताईंकडून एक राजकारणी म्हणून नाही, त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या आज महिला आयोगाच्या पदावरती आहेत आणि त्या त्या भूमिकेतून त्या मानवतावादी भूमिका घेतील.
बर बरोबर,
आज मराठा समाजाच्या महिलांविषयीच नाही, जर दुसऱ्या समाजाच्या महिलांविषयी जरी असं वक्तव्य आलं असतं तरी वैयक्तिक मला ते चुकीचं वाटलं असतं. कारण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की परस्त्री माते समान हे त्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानातून महिलांना विशेष अधिकार दिलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा मान प्रत्येकाने राखायला पाहिजे. फक्त तुम्ही पॉलिटिकल भूमिकेतून किंवा तुम्ही एखाद्या समाजाला सतत टार्गेट करायचंय म्हणून जर बोलत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. मला वैयक्तिक असं खूप वाटतं, मला माहिती नाही की त्यांच्या मागे कोण पॉलिटिकल नेता असेल किंवा कोणी पार्टी असेल, हे मला माहिती नाहीये. पण मला वैयक्तिक असं वाटतं की ते काहीतरी पर्पजनी हे सगळ्या गोष्टी करतात. कारण आरक्षणाचं मुळात त्यांच्या स्वतःच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. त्यांचा स्वतःचा समाज, ते ज्या समाजातून येतात, धनगर समाज एनटी मधून आरक्षण मागतोय, ते एससी ते एससी मधून आरक्षण मागतायत, शेड्यूल ट्राईब मधून ते आरक्षण मागतायत.
शेड्यूल ट्राईब मधून.
तर त्या बाबतीत हे कधीही बोलताना आपल्याला दिसत नाहीत. उलट त्यांच्या लढ्याला मनोजदादा अनेकदा सपोर्ट केलेला आहे. काल बंजारा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन होतं, तिथे मनोजदादांनी सपोर्ट केलेला आहे. कालच्या कार्यक्रमात मराठा समाजाने पाणी वाटणं किंवा नाश्ता वाटणं ह्या अशा गोष्टी करणं केल्या, सपोर्ट केलेला आहे. तर मराठा समाजाची भूमिका हीच आहे की ज्याच्या जे वाट्याचं आहे, ज्याच्या जे हक्काचं आहे त्याला ते मिळावं. कुणाला मिळू नये म्हणून आम्ही कधी प्रयत्न केलेले नाहीत, कुणाला मिळू नये म्हणून आम्ही कधी याचिका केलेल्या नाहीत. पण मराठा समाजाला मिळू नये म्हणून अनेक याचिका झालेल्या आहेत. मराठा समाजाला मिळू नये म्हणून अनेक राजकीय नेते प्रचंड काम करत आहेत. मी या विषयावर पण खूप बोलू शकते, परंतु आपल्याला आज विषय आपला वेगळा आहे.
बरोबर. नाही, पण आता ह्या फक्त पत्र पाठवून तुम्ही थांबलात की त्याच्या पलीकडे जाऊन स्वतः महिला आयोगाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे?
मराठा समाजाचं ओबीसीतून मी आता कालच महिला आयोगाला ईमेल केलेला आहे. त्याच्यानंतर मला त्यांचा एक रिप्लाय आलेला आहे. मी आणखी एक दोन दिवस वाट बघणार आहे. त्याच्यानंतर मग मी स्वतः महिला आयोगात जाऊन रुपालीताईंना रुपालीताईंची मी भेट घेणार आहे, त्यांनी जर वेळ दिला तर.
बर बर
पण मला रुपालीताईंकडून सकारात्मक अपेक्षा आहेत की त्या ज्या खुर्चीत आज बसलेल्या आहेत आणि महिला आयोगाकडे अशा महिला आयोगाचं कामच ते आहे की महिलांच्यावरती जिथे अन्याय किंवा जिथे महिलांच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी घडतात तर तिथे लक्ष देणं महिला आयोगाची निर्मितीच त्यासाठी झालेली आहे.
करताय, बरोबर
पूर्वी मी आणखी एका प्रकरणात महिला आयोगाकडे गेले होते आणि काही बाबतीत मला सकारात्मक रिझल्ट आहेत, तर त्याच्यामुळे मी आज रुपालीताईंकडून सकारात्मक ह्याची अपेक्षा करते. फक्त मराठा समाजाच्याच महिलांविषयी नाही, कुठल्याही समाजाच्या महिलांविषयी कुठल्याही नेत्याने, कुठल्याही वाचाळवीराने ह्या पद्धतीने बोलणं अतिशय चुकीचं आहे. महिलांचा सन्मान ठेवणं हा आपल्या महाराष्ट्राचा धर्म आहे.
बरोबर. महाराष्ट्राचा धर्म आहे, परंतु तो धर्माला गालबोट लावण्याचं काम जे आहे ते काही नेत्यांकडून नक्कीच होताना दिसतंय. हा मुद्दा मनोज जरांगे असतील किंवा laxman hake असतील, मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा दोन्ही नेत्यांपेक्षा खूप मोठा आहे. समाजाला त्यातून काय मिळेल या दोघांच्या अशा वक्तव्यांमुळे, खास करून laxman हाकेंचा जो मुद्दा आता समोर आलेला आहे त्याच्यातून ओबीसी समाजाला तरी काय मिळेल का, हा देखील एक प्रश्नच आहे.
थोडंसं जस्ट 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 एक फक्त वाक्य ऍड करते.
हा
मुळात हाके आणि मनोज दादा यांची तुलना होऊ शकत नाही. म्हणजे मी कार्यकर्ती आहे म्हणून मी बोलत नाहीये, पण मनोज दादा कायम दुसऱ्या समाजाला, सगळ्या समाजाला मिळावं ह्या भूमिका असतात, ह्या भूमिकेमध्ये असतात.
हम्म बरोबर.
पण हाके हा व्यक्ती सतत मराठा समाजाला, मराठा आरक्षणाला आणि आता खालच्या पातळीवर उतरून मराठा महिलांना टार्गेट बनवलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे बऱ्याचदा मीडियामध्ये ह्या दोघांची तुलना केली जाते, पण मला असं वाटतं की ही तुलना होऊ नये. मनोज दादा हे हो हो.
नाही, तुलना तुलना करण्याचा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की एका बाजूला मराठा आरक्षणाचा विषय हा जसा मनोज जरांगे पाटील यांच्यापेक्षा मोठा आहे, तसाच तो ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा laxman hake यांच्यापेक्षा मोठा आहे. माझं इतकंच म्हणणं आहे. त्या दोघांची तुलना होईल की नाही होईल, कोण करतंय त्याच्याशी काहीही देणं घेणं न ठेवता फक्त समाजाला त्यातून काय मिळतंय हा महत्वाचा मुद्दा आहे आणि हा माझा मुद्दा आहे. आणि आता सध्या ज्या पद्धतीने ह्या वक्तव्य जी येत आहेत ती खरंच तुम्ही जसं म्हणालात की महाराष्ट्र धर्माला काळं फासणार ही वक्तव्य आहेत, अशा कृत्य आहेत, त्याचा निश्चितच निषेधच झाला पाहिजे, निंदनीय कृत्य आहे. आणि त्यासोबतच तुम्ही ज्या पद्धतीने आता ऍक्शन मोडमध्ये आलेला आहात, म्हणजे संपूर्ण मराठा वर्ग हाकेंच्या विरोधात लिगली ज्या पद्धतीने पावलं उचलत आहे, ते आता पुढे जाऊन कसं त्याचं काय फलित होणार, सरकार त्यावर कारवाई करणार का, राज्य महिला आयोग त्यावरती काय कारवाई करणार का, हे आता खरंच बघण्यासारखं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पाटील मॅडम, तुमचं आभार, तुम्ही सविस्तर वेळ दिलात, सविस्तर माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचं पुनश्च आभार मानून हा कार्यक्रम आपण इथेच थांबतोय. चर्चा थांबलेली आहे, विषय अजून थांबलेला नाहीये. हा विषय खूप मोठा आहे आणि वेळोवेळी आपण वेगवेगळ्या मान्यवरांना आपल्या मंचावर बोलवून या विषयाची आणखीन त्या बाजू ज्या आहेत वेगवेगळ्या त्या बाजू समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न राहील. धन्यवाद.
धन्यवाद.